लेकरं झाल्यानंतर काही बायका सासरच्या लोकांना चिडचिड करायला लागतात आणि सासरचे लोक काय म्हणतात की पहिली ही अशी नव्हती, आता बदलली. आता त्याचं कारण माहिती आहे का तुम्हाला? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाईला जास्त गरज केव्हा असते? जेव्हा ती प्रेग्नेंट असते, त्यावेळेला तिला आधाराची गरज असते. पण अशा वेळेला तिचे सासू सासरे असतील किंवा तिचा नवरा, म्हणजे जी ती ज्यांना हक्काचे माणसं समजती ती माणसं तिला एकटीला सोडतात, तिच्या पूर्ण गरोदरपणात तिला आधार देत नाही, तिच्याकडून कामं करून घेतात, तिला सारखं म्हणजे चिडचिडपणा करतात. आणि मग तिला लेकरू झाल्यानंतर तिच्या लेकरावर हे हक्क दाखवायला चालू करतात की तू बाकीचे कामं कर, लेकरू आम्ही सांभाळू. जर नऊ महिने नऊ दिवस तिनं स्वतःचं लेकरू स्वतःच्या पोटात सांभाळलं ना, तर जन्म दिल्यावर ती सांभाळू शकत नाही का? कोणतीही बाई सगळ्या गोष्टी विसरू शकते, पण तिच्या गरोदरपणात तिच्याशी तिच्या सासरचे लोक कसे वागलेत ही ती कधीच विसरू शकत नाही. आता काही जण काय म्हणतील की ती काय नवीन आहे का, मग म्हणजे प्रत्येक सगळ्याच बायका जन्म देतात. काही सासा पण म्हणतात काय आम्ही नाहीत का लेकरं काढले, आम्ही काढलीच की लेकरं. पण ज्या प्रकारची तुम्ही तिला वागणूक दिली त्याच प्रकारची तुम्हाला भेटली असं कशावरून नाही ना. आणि पुन्हा लेकरं बाळ झाल्यावर पण त्या बाईला चिडचिड करणे, लेकराचं आम्ही बघताव, तूच तुझे कामं कर, असं कर तसं कर, प्रत्येक वेळा राय देणे, लेकराला ही नको करू, लेकराला ती नको देऊ, लेकराला असं नको करू. त्यामुळं त्या बाईच्या मनात एवढा तिरस्कार बसत गेलेला असता की अरे संकटाच्या वेळी मी एकटी होते, एकटी झुंज देत होते, त्यावेळेलाही कोण आलं नाही माझ्या सोबतीला, मग आता ह्यांना मला ॲडवाईस द्यायची गरज नाही, आता ह्यांना मला राय द्यायची गरज नाही. जसं मी लेकराला जन्म देऊ शकते तसं मी त्याला सांभाळू पण शकते. ह्या जिद्द ती स्वतःच्या मनात निर्माण करतात, म्हणून त्यांचा स्वभाव चिडचिडा बनत जातो.